पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत मान्यताप्राप्त संशोधन केंद्र डी बी एफ दयानंद कला आणि शास्त्र महाविद्यालय सोलापूर इथून दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मौखिक सादरीकरणानंतर श्रीकृष्ण बंडू भोसले यांना विद्यावाचस्पती म्हणजेच पीएच डी ही पदवी प्रदान करण्यात आली. श्रीकृष्ण भोसले यांनी सोलापूर जिल्ह्यातील बेदाण्याचे अर्थशास्त्र आणि विपणन व्यवस्थेचा चिकित्सक अभ्यास हा विषय घेऊन प्रबंध सादर केला. सदर संशोधन हे डॉक्टर श्रीकृष्ण बंडू भोसले यांनी बी डी एफ दयानंद कला आणि शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य तथा प्रसिद्ध लेखक प्राध्यापक डॉक्टर बी एच दामजी यांच्या तज्ज्ञ आणि सूक्ष्म मार्गदर्शनाखाली पूर्ण केलं. डॉक्टर भोसले यांनी सोलापूर जिल्ह्यातील बेदाण्याचे अर्थशास्त्र आणि विपणन व्यवस्थेचा चिकित्सक अभ्यास या विषयावर सखोल संशोधन करून त्यांनी यावर सादरीकरण केलं. सदर सादरीकरणादरम्यान डॉक्टर भोसले यांनी बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना आणि बेदाणा व्यापारी यांना मूलभूत सुधारणा सुचवल्या आणि त्या प्रत्यक्ष अंमलात आणण्यास त्यांचा आर्थिक फायदा कशा स्वरूपात होईल याबद्दल विवेचन देखील केलं. तसंच बेदाणा विपणन प्रक्रियेत होणाऱ्या आणि येणाऱ्या अडचणी आणि त्याचबरोबर त्यावर उपाययोजना सुचवल्या. सदर उपलब्धीबद्दल डॉक्टर श्रीकृष्ण भोसले यांचा समाजातून विविध स्तरातून कौतुक केलं जात आहे. दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार उबाळे यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.